हे बघितलं का? हे आंब्याचं एक छान मोठं झाड आहे. हे आपल्याला भरपूर फळं पण देतं. पण एक वाईट गोष्ट अशी झाली की यावर्षी ना वादळी वारा आला आणि हे झाड असं मधून फाटलं. दिसलं तुम्हाला? हे बघा, मी दाखवते जवळ. हे झाड असं मधून फाटलं आणि बघा त्याचा एक बुंधा असा बाजूला झाला. मागे मी तुम्हाला सांगितलं होतं ना की निसर्गामध्ये जिजीविषा म्हणजे जगण्याची इच्छा खूप प्रबळ असते. आता हे झाड जरी असं फाटलं, त्याचा बुंदा बाजूला झाला, तरी हे झाड वाढते. तरी बघा तुम्ही, हे झाड हिरवगार आहे. होऊ शकतं की ह्याला पुढच्या वर्षी पण फळं येतील. पण काय झालं, हे झाड पडले दुसऱ्या झाडांवरती. त्यामुळे बघा, ही दुसरी झाडं पण अशी कलली आहेत. त्या त्या दुसऱ्या झाडांवरती याचं बर्डन यायला लागलं आहे. त्यामुळे आता नाईलाजाने का होईना आम्हाला हे झाड कापावं लागणार आहे. इलाज नाही त्याला, म्हणजे योग्य दिवस बघून योग्य विधीपूर्वक झाडाला सॉरी म्हणूनच ह्या सगळं करण्यात येईल. पण खरं सांगू का, हे जे आपलं रेड सॉइल इको फार्म आहे ना, हे अगदी बॅरन लँड होती. या बॅरन लँडवरती ना सुर्वेंनी खूप मेहनत करून जवळजवळ 100 झाडं जगवली. वेगवेगळी फळझाडं, फुलझाडं, काय फळं नाही इकडे, नंदनवनच आहे हे. आणि अशा प्रकारे जेव्हा एखादं झाड पडतं, कधी एखादं झाड वाळवीने पडतं, कधी एखादं वादळाने पडतं, तेव्हा आम्हाला सगळ्यांना खूप खूप वाईट वाटतं. तर माझं तुम्हाला हेच सांगणं आहे की निसर्गाला जपा. Thank you.